नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवार गटच नाही तर उबाठा गटही काँग्रेसमध्ये जाणार. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. शरद पवार गटच नाही तर उबाठा गटही काँग्रेसमध्ये विलीन करावा अशी अंतिम टप्प्यातली चर्चा सुरू असल्याची माहिती मातोश्रीच्या अतिशय निकटवर्तीय व्यक्तींनी मला दिली आहे, अशी माहिती भाजपा आमदार नितेश राणेंनी दिली आहे. आज सकाळी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यानंतर आता नितेश राणेंनी पत्रकार परिषद घेत हे वक्तव्य केलं आहे. नितेश राणे म्हणाले, शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो अशी बातमी सकाळपासून सुरू आहे, पण ही अर्धी बातमी असल्याची माहिती मातोश्रीच्या अतिशय निकटवर्तीय व्यक्तीने मला दिली आहे. कारण पुढचा टप्पा असा आहे की नुसता शरद पवार गटच नाही तर उबाठा गटही काँग्रेसमध्ये विलीन करावा अशा पद्धतीची अंतिम टप्प्यातली चर्चा सध्या सुरू आहे, जेणेकरून येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका उद्धव ठाकरेचे आणि शरद पवारांचे सगळे उमेदवार हे हाताच्या चिन्हावर लढतील. तसेच उबाठा गटाचे मशाल हे चिन्ह केवळ अंधेरी पोटनिवडणुकीपर्यंत मिळालेलं आहे. लोकसभेसाठी त्यांना वेगळं चिन्ह निवडावं लागणार आहे. हीच अवस्था शरद पवार गटाची देखील झाली आहे. त्यामुळं त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याने आता उद्धव ठाकरे का साथ काँग्रेस के हाथ में अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला आहे.